जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. अजितदादा पवारांनी घरचा आहेर केलाय भाजपासाठी असं म्हणायला हरकत नाही. परवानगीशिवाय खाजगी वाहन ज्यांना परवानगी आहेत त्यांना अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही. पोलिसांनी गोरक्षकांना आवरावे अशा पद्धतीचे आदेश अजितदादांनी पोलिसांना दिलेले आहेत. याच्यामध्ये समस्या अशी आहे की गोरक्षण या विषयाबद्दलची प्रचंड उदासीनता सरकारमध्ये आपल्याला दिसून येते. भाजपामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्र भाजपामध्ये म्हणा किंवा एकंदरीत सगळीकडेच आपल्याला हा विषय दिवसेंदिवस अधिकाधिक उदासीन, या विषयाबद्दलची उदासीनता वाढत जात आहे असं म्हणायला हरकत नाहीये. रॅशनल थिंकिंग ज्याला म्हणतो आपण, या रॅशनल थिंकिंगमुळे म्हणा, आधुनिकतेमुळे म्हणा किंवा चंगळवादामुळे, भौतिकवादामुळे गाय हा एक धार्मिकतेसोबत जुळलेला प्राणी आहे की तो उपयुक्त पशु आहे, त्याची उपयुक्तता काय आहे, तो किती संयुक्तिक आहे आजच्या काळामध्ये, हे प्रश्न आता हिंदुत्ववाद्यांनाच पडायला लागलेले आहेत. या विषयाची अडचण भाजपाला सुद्धा होते हे खूपदा माझ्या लक्षात येतं. एकदा एरंडवण्यामध्ये नळ स्टॉपला एरंडवण्याच्या समोर एका साध्याच एक रेस्टॉरंटमध्ये मी बसलेलो होतो एकटाच. तर तिथे एक भाजपाचे आजचे पुण्यातले पदाधिकारी आहेत, उच्च पदाधिकारी आहेत. त्यांनी मला पाहिलं आणि ते थांबले आणि तिथे आमच्या गप्पा सुरू झाल्या. म्हणजे अचानक ते तिथून जात होते, त्यांचं लक्ष गेलं आतमध्ये. असं बऱ्याचदा झालेलं माझ्यासोबत की मी एकटा कुठेतरी बसलेला आणि कोणी मला बघितलं आणि भेटायला बोलायला आलं. तर त्यांनी मला एक प्रसंग सांगितला. ते गोरक्षक आहेत आणि संघ भाजपाच्या संयुक्त विद्यमाने त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या, ऑफिशियली संघ भाजपाच्या नाही पण पदाधिकाऱ्यांच्या, सावरकर अध्ययन केंद्रामध्ये एक कार्यक्रम ठेवला गेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जे व्यासपीठ आहे, मान्य व्यासपीठाने गोरक्षकांची मापं काढायला सुरुवात केली आणि सावरकरांचा तो विचार की गाय कसा उपयुक्त पशु आहे आणि कोणी काय खावे काय खाऊ नये याचा हिंदुत्वाशी काही संबंध नाही, असं त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षाने सांगायला सुरुवात केल्यानंतर मी म्हणे माझ्यासोबत जे गोरक्षक घेऊन गेलो ते नाराज झाले, त्यांच्यात उद्विग्नता निर्माण व्हायला लागली. थोड्या वेळानं तिथलं वातावरण पेटतं का काय असं व्हायला लागलं. आणि नंतर म्हणे मी व्यासपीठावर गेलो आणि त्यांचे मुद्दे एक एक करून खोडून काढले. या प्रसंगानंतर मी बऱ्याचशी या गोष्टीची चिकित्सा केली, संशोधन केलं आणि माझ्या लक्षात आलं की खरोखर आज भाजपामध्ये एक मोठा गट असा आहे की त्याला या गोष्टीची अडचण आहे की बाबा काय या खाण्यापिण्याच्या विषयाला घेऊन आपण हिंदुत्व करायचं की करायचं की नाही करायचं. मग तरी सुद्धा ते गोरक्षकांना किंवा गोरक्षणाला महत्व का देतात? तर ते अर्थातच गोरक्षक हे एक रॉ मटेरियल आहे त्यांच्यासाठी. गोरक्षक म्हणजे त्यांच्यासाठी बिनपगारी फुलधिकारी आहेत, ते म्हणजे त्यांच्यासाठी कर्मचारी आहेत आणि त्यांचा उपयोग बरोबर तुम्हाला सांगतो, अजितदादांचं हे जे स्टेटमेंट आहे हे निवडणुकीच्या दरम्यान येणार नाही. हे कधीही निवडणूक आल्यानंतर ते बरोबर मग ते गोरक्षकांना लाड लावणार, त्यांच्यावर अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणार नाही. पण आता मुसद्देगिरीच्या नावाखाली, डिप्लोमसीच्या नावाखाली सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे, सगळ्यांच्या गुडबुकमध्ये राहायचं आहे, म्हणून अशा पद्धतीचे वक्तव्य आहेत, येतात, येत राहतील. गोरक्षकांना त्रास आहे, होता आणि होत राहील. सगळ्यात जास्त हीन दर्जाची वागणूक गोरक्षकांना मिळते, हे काळ्या दगडावरची रेष आहे. जसं की मी सांगितलं की कुठलाही पक्ष गोरक्षणाबाबतीत तितकासा गंभीर नाहीये. PetA संघटना आहेत, हत्तींच्या बाबतीत ते संवेदनशील आहेत. परवा एक व्हिडिओ मी बघितला की एका मुलाने कुत्र्याला मारहाण केली, तर काही युवकांनी जाऊन त्याला कुत्र्यासारखं तुडवलं आणि त्या व्हिडिओच्या खाली मी कमेंट बघितल्या की खूप छान केलं, अतिशय उत्तम, अशा लोकांना ही शिक्षा दिल्या गेली पाहिजे. स्ट्रे डॉग्स, भटकी कुत्री कधी लहान मुलांचे लचके तोडतात, कधी मोठ्या माणसांचे. एक खूप मोठा कबड्डीचा प्लेअर अलीकडे रेबीज होऊन मेला, किंवा एक छोटा मुलगा, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, तो त्याच्या वडिलांच्या हातातच रेबीजमुळे तो दगावला, भुंकत भुंकत मेला बिचारा. फार वाईट वाटलं तो व्हिडिओ बघून. काही वर्षांपूर्वी पुण्यात सुद्धा अशाच पद्धतीची घटना घडली होती की दोन महिला, आई मुलगी, एका चांगल्या सोसायटीमध्ये कुत्रे आणायच्या, वागवायच्या आणि त्याच्यामुळे एक वाद झाला, वाद विकोपाला गेला आणि समोरच्याने रागाच्या भरात त्या महिलेवर हात उचलला. तेव्हा नीलम गोऱ्हेंपासून ते आपल्या तृप्ती देसाईपर्यंत त्या व्यक्तीला मारायला गेले आणि सुसंस्कृत पुण्यात हे काय झाले, सभ्य पुण्यात. पण त्याची दुसरी बाजू पण होती. मी स्वतः प्रत्यक्ष त्या सोसायटीला मी व्हिजिट केली आणि मी बघितलं तिथं काय सिच्युएशन होती. तर ते सोसायटीतली लोक घाबरली, मीडिया ट्रायलला ती लोक घाबरली. त्या लोकांनी स्पष्ट सांगितलं की बाबा त्या मायलेकीचा आम्हाला प्रचंड त्रास होता, यांनी नाही तर कोणीतरी त्यांना मारलंच असतं, चोपलंच असतं म्हणे. त्यांची भाषा फार उर्मट होती, फार आगाऊ त्या बोलायच्या, त्यांचे कुत्रे रस्त्यावर घाण करून ठेवायचे. ही तिथची वस्तुस्थिती होती, ही परिस्थिती होती. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मीडिया ट्रायलमध्ये कुत्रे नेहमी जिंकतात. कुत्रेंना फीड करणार, आता कुत्रा सुद्धा आमच्यासाठी खंडोबाचं स्वरूप आहे, मला त्याचा विरोध नाही आहे. पण जॉन अब्राहम सारखा व्यक्ती असा व्हिडिओ बघतोय एका शो मध्ये आणि कुत्र्याला मारहाण होते आणि तो रडतोय. मग ही जी संवेदना आहे जी रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांसाठी तुमच्या मनामध्ये आहे, गायीसारखा प्राणी ज्याने आतापर्यंत आपलं पालन पोषण केलेलं आहे, त्या गायीबद्दल तुम्हाला ही संवेदना का नाहीये? धुळ्यामध्ये एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये ती एक महिला म्हणतीये की बाबा 150 रुपयापर्यंत आम्हाला गोश्त परवडतं, उससे ज्यादा महंगा होगा तो हम कैसे खाएंगे, घर में चार चार बच्चे पाच. अरे आम्हाला विचारून पैदा केलेत का तुम्ही?
तुमची लेकरं पोसण्यासाठी प्रोटीनचा चिपेस्ट सोर्स आहे म्हणून. आणि नंतर मग खोट्या नाट्या बातम्या येतात की भारत सगळ्यात मोठं बीफ एक्सपोर्टर आहे, गाईचं मांस विकणारी सगळ्यात मोठी कंपनी जैन व्यक्तीच्या मालकाची. ह्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, याला बुळाशी काहीही तथ्य नाहीये. बीफ एक्सपोर्टर म्हणजे त्याच्यामध्ये म्हशीचं सुद्धा मांस येतं आणि जास्त करून म्हशींचं येतं. वास्तविक पाहता प्राणी म्हणजे प्राणी. आमच्यासारख्या लोकांसाठी तर बळी म्हणा किंवा प्राणी म्हणा किंवा मांसाहार म्हणा, मांस खाता हौस करी वैरी जोडून ठेवीला, ही तर एक अँगल आहे. कुठल्याही प्राण्याला कापलं जाऊ नये हे आमचं मत आहे, पण हे माझं व्यक्तिगत मत आहे. पण त्यातले त्यात गाय का, तर गाय कापल्या जाणे हे एक मॉरल रिलेटेड गोष्ट आहे हिंदूंच्या, हे सिम्बॉलिक आहे. तुम्ही बघा की जेव्हा ईद येते ना, तेव्हा तुम्ही हैदराबाद म्हणजे भाग्यनगरच्या गल्ल्यांमधून तुम्ही जेव्हा फिराल किंवा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या औरंगपुरातून तुम्ही फिराल किंवा अशा मुस्लिम मोहल्ल्यांमधून फिरलाय तर तुमच्या लक्षात येईल की दारासमोर नंदी गायी बांधलेले आहेत. हे एक युद्ध आहे, यामध्ये एक सिम्बॉलिक आहे गाय आणि ती कापल्या जाणं हे एक मॉरल डाऊन करतंय हिंदू समाजाचं, तो एक धार्मिक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर हिंदू ज्या गायीचं वर्णन पुराणांमध्ये आहे, ज्या गायीचं वर्णन म्हणजे हिंदू धर्माच्या धर्मग्रंथांमध्ये आहे, जेव्हा तो तिला वाचू शकत नाही, तिच्याबद्दल तो हतबलता जेव्हा त्याच्या मनामध्ये निर्माण होते, तो फील करतो ती गोष्ट की अरे आपण गायीला वाचू शकत नाही, आपण गायीला माता म्हणतो, आता ही संकल्पना तो मोडून काढू शकत नाही, तर ते मॉरल डाऊन झाल्यानंतर त्याचं सांस्कृतिक पतन होतं, त्याचं वैचारिक पतन होतं, त्याला जे मूलभूत त्याला जो बेस असतो त्याच्या विचारांना, हे जे तुम्ही रॅशनल हिंदुइझम वगैरे म्हणता, विवेकवादी हिंदुत्व वगैरे म्हणता, राजकीय हिंदुत्व म्हणता, याला काही बेस नाहीये, याला काही आधार नाहीये. राजकीय हिंदुत्वावर आपल्या देशामध्ये सत्ता येऊ शकत नाही. हे जे पॉलिटिकल हिंदुत्व तुमचं चाललेलं आहे की बाबा आम्हाला एक वैचारिक विवेकी हिंदुत्व पाहिजे, रॅशनल थिंकिंग करणारा, रॅशनल थिंकिंग करणारा हिंदू कधी तो कम्युनिस्ट होऊन जाईल आणि कधी तुमच्या उरावर बसेल हे तुमच्याही लक्षात येणार नाही. हेच कारण होतं की धार्मिक अधिष्ठान नसलेलं भाजपा, सीताराम गोयल जे म्हणतात की बाबा Congress will be the next Muslim League and BJP will be the next Congress, कारण की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल त्याचे, पण तिथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. हे धार्मिक अधिष्ठान तुम्ही काढून टाकण्याचा प्रयत्न करताय. हे धार्मिक अधिष्ठान काढून टाकल्यानंतर तुमच्या हातात काहीच उरणार नाही. गोरक्षकांशिवाय तुमचं हिंदुत्वच नाहीये, गोरक्षकांशिवाय तुमचं अस्तित्वच नाहीये. भाजपाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गोरक्षकांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आहेत किंगमेकर, आपण ठरवू सत्ता कोणाची असणार आहे, आपण ठरवू की राज्य कोणाचं असणार आहे. हा केवळ धार्मिक मुद्दा नाही आहे, हा केवळ गोबर आणि गोमूत्रापुरता मुद्दा नाही आहे, हा एक मॉरल मुद्दा आहे. या संपूर्ण जगामध्ये प्रत्येक देशामध्ये कुठला ना कुठला एक धार्मिक मुद्दा आहे प्रत्येक देशाचा. तुम्ही कितीही पुढे केलेल्या, तुम्ही कितीही प्रगती केली, अरब कंट्रीजनी कितीही प्रगती केली तरी सुद्धा त्या देशामध्ये त्यांनी लिकरवर जे लिकर बॅन त्यांनी केलेलं आहे ते कधी उठवणार नाहीयेत. त्यांनी ज्या ज्या गोष्टींना बंदी घातलेली आहे त्यांच्या धार्मिक मान्यतेनुसार त्या गोष्टी ते कधी उठवणार नाहीयेत.
अमेरिकेसारख्या देशामध्ये सुद्धा त्यांचे एक धार्मिक अस्तित्व आहे, एक अधिष्ठान जे आहे ना, हे प्रत्येक देशाला आहे. तिथल्या लोकांची जी सांस्कृतिक वारसा आहे, तिथल्या लोकांची जी परंपरा आहे, तिथल्या म्हणजे न्यूझीलंडमध्ये जर का आपण बघितलं तर ते आजही मावरी, त्या पार्लमेंटमध्ये मावरी डान्स करतात, आजही ते ट्रिब्यूट देतात, ते सन्मान देतात त्या लोकांना. जपानमध्ये समुराई कल्चरला सन्मान आहे, याकुझांना सन्मान आहे, ते तर क्रिमिनल ऑर्गनायझेशन आहे तरी सुद्धा तिथे प्रत्येक जण आपल्या पूर्वजांना, आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला जोपर्यंत सन्मान देत राहतो तोपर्यंत त्या देशाचं अस्तित्व राहते. जेव्हा आपण तो सन्मान देणं बंद करतो आणि खूप जास्त रॅशनल होतो, खूप जास्त आपण विवेकवादी वगैरे होतो, मग आपलं स्वीडन होतं, मग आपलं युरोपातले ते देश होतात ज्या देशांमध्ये आज इमिग्रंट्स, इलिगल इमिग्रंट्स धुमाकूळ घालतायत. आपण हे समजून घेतलं पाहिजे, सूत्र आपल्या लक्षात आलं पाहिजे. गोरक्षण केवळ गाय वाचवण्यापुरता मुद्दा नाहीये, याला खूप खूप काही आयाम आहे, याला खूप खोलवर त्याच्या मागे विचारसरणी आहे. हे आपल्या नैतिकतेसोबत आणि आपल्या ज्याला म्हणू आपल्या मॉरल्स सोबत, आपल्या अस्तित्वासोबत जुळलेली ही गोष्ट आहे, त्याची नाळ आपल्या अस्तित्वासोबत जुळलेली आहे. आता येऊ आपण अजितदादाच्या मुद्द्यावर की बाबा परवानगी असलेल्या वाहनांना अडवू नये. मग आम्हाला किंवा गोरक्षकांना कसं समजणार की सदर वाहनाला परवानगी आहे किंवा नाही आहे? त्याला अडवल्यावर समजणार. आता ते तुम्ही म्हणताय की त्यांना अडवू नका, मग पोलीस पोलिसांचं काम करतायत काय? तर तुम्ही गोरक्षकांना विचारलं काय किंवा सामान्य लोकांना विचारलं काय? पोलीस किती प्रामाणिकतेने त्यांचं काम करतायत? अहो, पोलिसांना जर का तुम्ही फोन करून सांगितलं की अमुक एक वाहन जातंय, तर ते म्हणतात तू तुझं काम कर, इथे येऊन तक्रार दे, आम्हाला हेच काम आहेत का? हे पोलिसांची उत्तर आहेत. अजितदादांना पण माहित आहे, प्रत्येकाला माहित आहे. पोलीस पोलिसांचं काम प्रामाणिकपणे करत नाही, हे कारण आहे की गोरक्षकांना रस्त्यावर उतरावं लागतं. मुळात गोरक्षक हा समुदाय अस्तित्वातच का आहे हाच खरा प्रश्न आहे. हाच प्रश्न सरकारने स्वतःला विचारला पाहिजे की तरुण पोरांना, गोरक्षकांना पगार आहे का? गोरक्षकांना सरकार पगार देतंय का? त्यांना मानधन भेटतंय का? त्यांना काय देतंय असं की बाबा ती पोरं म्हणजे जीवाच्या आकांताने एका पशुला वाचवण्यासाठी साधा PetA सन्मान करत नाही गोरक्षकांचा. हे बी विगन वाले जी लोक आहेत, हे वेगनिझम वाले जी हे चाललंय, आंदोलन चाललंय जगभरात, ती लोक गोरक्षकांना सन्मान देत नाहीत. मग गोरक्षकांनी असं काय आहे, कुठली स्फूर्ती आहे, कुठली प्रेरणा आहे की ते स्वयंस्फूर्तीने जातात आणि गोमातेचं रक्षण करतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. गोरक्षकांनी सुद्धा आता इंगा दाखवायला पाहिजे, गोरक्षकांनी सुद्धा आता त्यांची हे दाखवून द्यायला पाहिजे, शक्ती दाखवून द्यायला पाहिजे. पण ते निवडणूक आल्याबरोबर गोरक्षकांना चोपडायला सुरुवात करतात. आज गोरक्षकांचं दुर्दैव असं आहे की आपण ऑर्गनाइज काम करत नाहीये, आपण एकत्र येऊन काम करत नाहीये. गोरक्षकांनी स्वतःची शक्ती दाखवून दिली सरकारला, स्वतःची ताकद दाखवून दिली. काय असतं माहित आहे का की आपस की फूट जगत की लूट. आता याच्यामध्ये सुद्धा खूप प्रत्येक ठिकाणी संघटन म्हटलं की त्याच्यामध्ये भेद असतात, वैचारिक भेद असतात, मतभेद असतात. हे बाजूला सारून गोरक्षकांनी स्वतःची शक्ती ओळखून एकत्र येण्याची आवश्यकता आहे.
जसं यांचे शिष्टमंडळ जातात आणि सरकारला भेटतात, तसं गोरक्षकांचं एक स्वतःचं शिष्टमंडळ असलं पाहिजे. आणि एक जितक्या ऑर्गनाइज पद्धतीने, जितक्या संघटित पद्धतीने गोरक्षक काम करतील, एकमेकांना आपण सहाय्य करू. आणि हा मुद्दा केवळ धार्मिकच नाहीये, त्याला वैज्ञानिक आधार द्यायचा आहे, त्यांना लोकांना समजून सांगायचं आहे की अशा पद्धतीनं गोरक्षण आपण नाही समजून सांगू शकत. गोरक्षण समजून सांगण्याचे मुद्देच वेगळे आहेत. हा आपल्याला अशा पद्धतीने सांगायला की हा आपला नैतिक अधिकार आहे, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. कन्या गोकरी कथेचा विकारा, चांडाळ तो खरा त्याची जोडी. या जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे गायीचा विक्रय, कथेचा विक्रय, मुलीचा विक्रय करू नये. हे दत्ताची गाय आहे, हे कृष्णाची गाय आहे, याला एक धार्मिक अधिष्ठान आहे. हा आपल्या नैतिकतेसोबत जोडलेला प्रश्न आहे, हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हे आपल्या मुलांच्या डोक्यामध्ये नाही, रक्तामध्ये आपण भिनवलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला जेही मार्ग आपल्याला अवलंबता येतील, हा आपल्या कोर व्हॅल्यूजचा प्रश्न आहे. ही गोष्ट आपण जोपर्यंत लोकांना समजून सांगू शकत नाही. हे गोरक्षणाबद्दल तुम्ही जर का समाजाला उदासीन केलं, एका एका मुद्द्याबद्दल तुम्ही जर का समाजाला असं उदासीन करत गेलात की काय फरक पडतोय, मंदिरांमध्ये याला प्रवेश दिलाय, त्याला प्रवेश दिलाय, सगळ्यांना खुलं करून टाकलंय, तो गाभारा सगळ्यांसाठी ओपन केलाय, काय फरक पडतोय, गोरक्षण काही कोण काही खाल्लं तरी काय फरक पडतोय, कशाही पद्धतीचे कपडे घालून तुम्ही मंदिरात गेले तर काय फरक पडतोय, तुम्ही हे पाळलंच नाही तर काय फरक पडतोय, तुम्ही तो उत्सव बंद केला तर काय फरक पडतोय, तुम्ही हे चालू केलं तर काय फरक पडतोय, असं करता करता हिंदूंचं अस्तित्व काय राहणार आहे? मग काय फरक पडतोय म्हणजे तुम्ही फक्त दाखल्यावरच हिंदू राहणार आहेत का? प्रॅक्टिसिंग हिंदू राहणार आहेत का नाही? प्रॅक्टिसिंग हिंदू जर का राहिला नाही, केवळ तो दाखल्यावर हिंदू राहिला, मग त्याच्यामध्ये आणि एका ईसाई व्यक्तीमध्ये काय फरक आहे? त्याच्यामध्ये आणि मुस्लिमांमध्ये काय फरक आहे? हा प्रश्न आपण स्वतःला, मग मुसलमान बनण्यास हरकत काय आहे? तुम्ही कशासाठी भांडताय? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. गोरक्षकांना विरोध करणाऱ्या प्रत्येक विवेकवादी हिंदूने हा विचार केला पाहिजे की जर का सगळंच चालतं तर मग सुनता करून घेण्यास काय हरकत आहे? त्याच्यातही तुमचा फायदा आहे. म्हणजे आजच तुम्ही वैचारिक दृष्ट्या तुम्ही लाचार झालेले आहात, आजच तुमचं वैचारिक धर्मांतरण झालेलं आहे, ही गोष्ट आपण कबूल केली पाहिजे. आणि वैचारिक धर्मांतरण झालेला हिंदू बहुसंख्य आहे. कट्टर हिंदू किंवा स्वतःच्या व्हॅल्यू सोबत, स्वतःच्या मूल्यांसोबत प्रामाणिक असलेला हिंदू हा अल्पसंख्याक आहे. या देशामध्ये खरा अल्पसंख्याक हा हिंदू आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे भाजपाने गोरक्षकांना टेकन फॉर ग्रँटेड घेऊ नये. गोरक्षक संपले, गोरक्षकांवर तुमचे अन्याय अत्याचार वाढले, गोरक्षकांबद्दल ज्या दिवशी तुम्ही उदासीन व्हाल त्या दिवशी तुमची सत्ता ढासळायला सुरुवात होईल. हे तुम्ही लक्षात घ्या, हे तुम्ही खूनगाठ बांधून घ्या. सत्ता संपल्याशिवाय, तुमचा माज उतरल्याशिवाय राहणार. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.